नमस्कार. आज नागपंचमीचा सण, श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला वहिला सण. याच दिवशी आम्ही स्त्रिया नवीन वस्त्र परिधान करून नागदेवतेची पूजा करतो आणि या नागदेवतेप्रती आपला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतो. याच दिवशी सासूरवाशीन मुली माहेरी या सणाची रंगत वाढवायला येतात आणि काही कारणाने त्यांना यायला मिळत नसेल तर त्यांचं मन या सणाच्या आठवणींनी व्याकुळ होतं, कारण त्या सणात त्यांनी केलेली मजा आणि त्या सणाचं त्यांच्या मनामध्ये असलेलं चित्र. गदिमांच्या त्या शब्दांप्रमाणे, जळ भरले पानोपाणी, जळ भरले पानोपाणी, संतोषली वडराणी, खळा खळा वाहतात धुंद नदी नाले, फांद्यावरी बांधिले ग मुलीने हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. या सणाला तिला यायला मिळत नसेल या कारणाने खरंच तिचं मन व्याकुळ होतं. बहिणाई आपल्या कवितेत म्हणते, माझा झोका माझा झोका चालला भिरी भिरीजी, माझा झोका माझा झोका खेळतो वाऱ्यावरीजी, झाला सुरू झाला सुरू पहिला माझा पिंगाजी, फुगड्यांचा फुगड्यांचा चालला धांगड धिंगाजी. खरं तर नागपंचमी आणि झोका यांचं एक विशिष्ट समीकरणच आहे, कारण नागपंचमीला प्रत्येक लहान मुलीच्या घरात तिचे बाबा तिला एक छोटासा झोका बांधूनच द्यायचे आणि गावामध्ये पूर्वी एका झाडाला मोठा झोका बांधला जायचा. ह्या झोका खेळण्यातून मिळणारं समाधान हे अवर्णनीयच होतं. म्हणूनच बहिणाई आपल्या कवितेत तो अप्रत्यक्षपणे झोका खेळून त्याचं समाधान घेते. आपल्याला हा झोका प्रत्यक्ष खेळता येऊ शकतो आणि आपण त्या झोका खेळण्यातून आपल्याला एक विशिष्ट समाधान मिळू शकतो. नागपंचमीच्या या सर्व सणाचं हेच महत्त्व आहे. झिम्मा, फुगड्या, फेर धरून आपण सामूहिक हे नृत्य करतो, त्याने आपलं मानसिक शारीरिक सौंदर्य वाढतं, आरोग्यही छान जोपासलं जातं. म्हणूनच पूर्वीपासून हे खेळ खेळत आलेले आहे. आजही आपण या सणाचं संवर्धन, या सणांचं महत्त्व जाणून घेऊन त्याला जोपासूया आणि आपल्या पुढल्या पिढीसाठी त्याचा वारसा कायम जपूया. मला या दृष्टीने इथे सांगता येईल की आपण हे नागपंचमीचे खेळ आपण शहरामध्ये मंगळागौरीचे खेळ म्हणून खेळतो. खेळांचं स्वरूप हे सेमच आहे, फक्त या सणामधला आपण आनंद घेऊया आणि या सणांचं संवर्धन करूया आणि आपल्या पुढल्या पिढीपर्यंत हे सण जोपासूया. धन्यवाद.